आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. राहुरी महाविद्यालयात गुरुवारी दोन रोडरोमिओ घुसले आणि त्यांनी थेट विद्यार्थिनीच्या वर्गापर्यंत पोहोचण्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. कर्तव्यावर असलेल्या शिक्षकांच्या सतर्कतेमुळे आणि राहुरी पोलिसांच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे पुढील अनर्थ टळलाय. या घटनेमुळे महाविद्यालयातील विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. गुरुवारी दुपारी दोन तरुण महाविद्यालयाच्या आवारामध्ये विनापरवानगी घुसले. त्यांनी सुरक्षा रक्षकालाच एका विद्यार्थिनीच्या वर्गाबद्दल विचारणा करून थेट वर्गाच्या दिशेनं जाण्यास सुरुवात केली. मात्र परिसरातील काही सजग शिक्षकांना त्यांचा संशय आला. त्यांनी या तरुणांना अडवून त्यांची ओळख आणि संबंधित विद्यार्थिनीशी असलेल्या नात्याबद्दल विचारणा केली असता तरुणांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. या प्रकाराचं गांभीर्य लक्षात घेऊन महाविद्यालय प्रशासनानं तात्काळ पोलिसांशी संपर्क साधला. तर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आपल्या पथकासह तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि या दोनही तरुणांना ताब्यात घेतलं. तर ठेंगे यांनी या प्रकरणाला गांभीर्यानं घेत दोनही तरुणांना पुन्हा महाविद्यालयात आणून ते कोणत्या मार्गानं आणि कसे आतमध्ये आले याची सखोल चौकशी केली. यावेळी काही संतप्त पालकांनी महाविद्यालयाच्या सुरक्षा व्यवस्थेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सिव्हिल ड्रेसमधील तरुण जर सुरक्षा रक्षकांना विचारून थेट मुलींच्या वर्गापर्यंत पोहोचत असतील तर याला जबाबदार कोण? सुरक्षा रक्षक नक्की काय करतात, असे प्रश्न उपस्थित करत पालकांनी महाविद्यालय प्रशासनाला धारेवर धरलंय. चिंताजनक बाब म्हणजे महाविद्यालय प्रशासनानं या गंभीर प्रकारावर जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केलाय. प्राचार्य अनिता अंत्रे यांनी हा माझा विषय नाही, माझ्याकडे सिनियर कॉलेज आहे, तुम्ही ज्युनियर कॉलेजच्या उपप्राचार्यांशी संपर्क साधा असं उत्तर दिल्यामुळं पालकांमधून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. राहुरी पोलीस प्रशासनानं महाविद्यालयाला विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत वेळोवेळी लेखी आणि तोंडी सूचना दिल्या होत्या, मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्याचं या घटनेवरून स्पष्ट होत आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी यापूर्वी हरवलेल्या 85 मुलींना शोधून त्यांच्या पालकांच्या स्वाधीन केलंय. या घटनेनंतर त्यांनी पुन्हा एकदा महाविद्यालय प्रशासनाशी संपर्क साधून सुरक्षा व्यवस्था कडक करण्याच्या सूचना दिल्यात. तर त्यांनी विद्यार्थ्यांना कायदेविषयक मार्गदर्शन करून कोणत्याही प्रकारचा त्रास झाल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असंही आवाहन केलंय. महाविद्यालयानं विद्यार्थ्यांसाठी ड्रेस कोड आणि ओळखपत्र सक्तीचे करावे अशाही सूचना ठेंगे यांनी केल्यात. या संपूर्ण प्रकरणानंतर शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे नवनियुक्त अध्यक्ष अरुण तनपुरे काय भूमिका घेतात याकडे सर्व पालकांचं लक्ष लागलंय.
सध्या पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, हवालदार प्रमोद ढाकणे आणि चालक शकूर सय्यद यांच्या पथकानं या दोनही आरोपींवर कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. पोलिसांच्या या कर्तव्यदक्ष कामगिरीमुळे विद्यार्थी आणि पालकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.